नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आता आम्ही चाललोय, ऋषी सरांची ॲड आहे आज, कात्रजला चाललोय पुण्याला आणि लवकरच पोहोचतो तिथं. आता वैष्णवी मॅडमला घ्यायला चाललोय.
पोहोचतो ना, लवकर पोहोचतो ना. 7ला निघायचं होतं, पोहोचतो ना.
7ला निघायचं होतं, 8:30 वाजले निघायला. मी लवकर आवरलं होतं आणि जो ह्यो कार्यकर्ता मागचा दिसतो ना, त्याला तर 9 सांगितलं होतं, त्याने बळजबरी 7 वाजता आवरलंय, <laughs> 8 वाजेपर्यंत आवरलंय. दिसत दिसत असेल, हा, दिसत असेल बरोबर. आपण असं आदर लवकर मला दिसत नाही. तर अशा पद्धतीने आमचा प्रवास आता चालू झालेला आहे आणि आता वैष्णवी मॅडम घेतो आणि पुढं प्रवास चालू करतो. हे बघा, 7 वाजता सांगितलं होतं आणि आल्यात तर 8:30 वाजता. ठीक आहे, काय अडचण नाही, तोंड लपून काही उपयोग नाही आहे. तर या ठिकाणी ऋषाला घ्यायला आलेलो आहे. हे बघा, गेट उडी आणून आलेला आहे कार्यकर्ता. तर या ठिकाणी आम्ही आता नाश्ता करायला थांबलेलो आहे. या सगळ्या गरिबांना मी नाश्ता चारणार आहे. नमस्कार, बोला, दोन शब्द बोला.
काहीच नाही बोलायचं सर.
बोलायची इच्छा राहिली नाही.
हा, बोलायची इच्छा नाही राहिली. तुम्ही लय लवकर उठवलं सकाळ सकाळ.
बघा, हसा हसा, हा बघा, हसा हसा हसरा. हा चारला ना. होय. इकडे बघा रे, हसा रे, हसतो का नाही हस. कशी वाटली? चांगले बस चांगली.
चांगली.
हा, इकडे बघ रे पुरब, कशी वाटली? चांगली बस.
चांगली वाटली.
मी खर्च केलाय. तर आपल्याला हॉटेलवाल्यांनी फुकाटमध्ये गुलाबजामुन दिलेत. मी लय नाही नाही म्हणत होतो, पण हिसकून घेतलं शेवटी हातातून. मी पहिला नाही नाही म्हणत होतो, मग असे ओढून घेतले हातातून त्यांच्या. धन्यवाद. या ठिकाणी मी स्वतः बिल करतो आहे. 475 रुपयाचं बिल मी माझ्या स्वतः हाताने करतो आहे, तुम्ही बघू शकता.
आणि तुमच्या अकाउंट मधून पैसे गेलेले आहेत.
हा, हे बघा, मी स्वतः माझ्या अकाउंट मधून पैसे इथं दिलेले आहेत. परत लोक म्हणतेन का फुकटचं खातो, बिल दुसऱ्याला भरायला लावतो, असं नाही. मी खाल्लं तर मीच बिल भरतो. मी सगळ्यांना चारलेलं आहे. कसं वाटलं राहुल तुला खाऊन?
खूप छान.
खूप छान वाटलं ना? तुला कसं वाटलं खाऊन?
कसं वाटलं तुला खाऊन? चांगला वाटला का?
चांगलं वाटलं, एकदम मस्त.
हा, याच्या आधी कशी आजी बिर्याणी खाल्ली होतीस का कुठं?
कधीच नाही.
कधीच नाही ना? आता एकदम फ्रेश वाटतंय का नाही? म्हणजे असं वाटलं असं तुला की किती दिवस खाल्लं आहे का नाही?
बरोबर. लय दिवसातून बाहेर खाल्लं.
आहे का नाही? तुला कसं वाटलं पुरब?
एकदम भारी.
भारी वाटलं ना?
हो, पहिल्यांदाच अशी मिसळ खाल्ली.
पहिल्यांदा खाल्ली का नाही?
हो.
मला काय वाटतंय, अशी मिसळ आहे ना तू आयुष्यात पहिल्यांदा खाल्ली असेल. मित्रांनो, आता इथं प्लॉटच्या लोकेशनला इथं आम्ही पोहोचलेलो आहे. आता इथं ॲडव्हर्टाईज करतो आणि त्याच्यानंतर बघू आपला काय प्लॅन होतोय. देवाच्या भरोश्यावर राहिलं पाहिजे माणसाने. कोण कधी काय कुठं घेऊन जाईन काय सांगता येत नाही. आजचा मालक ह्यो आहे आमचा माग. आणि आयुष्यात सगळेच मालक असतात आपल्या जीवाचे. हे मॅडम बघा, मॅडमला मालक शोधतोय.
मॅडम काय मानव घ्या.
अरे, मला नाही घ्यायचं मनावर, मला नाही घ्यायचं मनावर. तुम्ही लग्नाचा विषय काढू नका. जिथं लग्नाचा विषय निघतो तिथून मी पळून जाते.
ठीक आहे, मॅडमला असंच राहायचंय.
म्हणजे तुम्ही घरी पण जात नाही.
हा, मला लग्न नाही करायचं एवढ्या लवकर.
हा, मॅडम असेच राहो, त्यांची प्रगती हो, ही देवाचरणी प्रार्थना नाही.
हा बस. हा, फक्त प्रगती हो बस.
हा चालेल, बाकी आता करतोय ऍड कंटिन्यू, भेटू नंतर. मित्रांनो, या हेलिकॉप्टर मध्ये जाणार आहे आम्ही प्लॉट बघायला.
हे खरंच आपण जाणार आहेत? हा, वाव.
सांगितलं का तुम्ही तसं?
एक द्यायचं तिथं.
नाही सांगायचं.
याच्यात किती सच्च खरं आहे याच्यात तुम्ही व्हिडिओ मध्ये सांगा मला, म्हणजे मला तुम्हाला बोलता येत नंतर.
ते कुठे गेले हेलिकॉप्टर पण?
उसकी गॅरंटी मैं नहीं दे सकता.
मैं उसकी गारंटी नहीं दे सकता. तुमको मेरे पे भरोसा नहीं तो मेरा 5,500 रुपए निकालो और मुझे छोड़ दो.
हमारे 5035, अरे किस बात का 5034, इसकी मामिर करने के लिए.
इसकी माँ बहन की नहीं, ये खोल के रखने की.
तर मित्रांनो, शूटिंग या ठिकाणी संपलेली आहे आणि आता आम्ही निघलेलो आहेत जेवायला. इतकी डेंजर भूक लागली ना मॅडमला तर,
मी चक्कर येऊन डायरेक्ट पडाल, डायरेक्ट मला एवढी भूक लागली.
मॅडमला तर डायरेक्ट चक्कर यायला लागली. आता चांगलं हॉटेल बघतो आणि लगेच जेवायचं नियोजन करून घेतो.
ट्रॅफिक लागले.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं संपलेला आहे. I hope तुम्हाला एन्जॉय केला असन. एन्जॉय केला असन तर लाईक करा, शेअर करा, हाईप द्या आणि सपोर्ट राहून द्या. Bye bye, take care.